नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये आनंदात असाल. मित्रांनो, आजचा तुम्ही थंबनेल पाहिलेलं असेलच, तर आज आपण बघणार आहोत फेअर व्हॅल्यू गॅप कन्सेप्ट. हा जो व्हिडिओ आहे एक लर्निंग व्हिडिओ आहे, इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. ठीक आहे, जर तुम्हाला खरं शिकायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि स्किप न करता बघा. सगळ्या गोष्टी आपण डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, आणि मग बाकी जर तुम्हाला काही शंका असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जिथे तुम्हाला शेअर मार्केट बद्दलची सगळी माहिती, व्हिडिओज मिळत जातात. ठीक आहे, तर let's start. Fair value gap. आधी फेअर व्हॅल्यू गॅप काय आहे, एफव्हीजी कन्सेप्ट काय आहे? तर जेव्हा आपण एखाद्या स्टॉकमध्ये बघतो की जेव्हा स्टॉकची प्राइस किंवा इंडेक्स असो काही असो, चार्टवर जेव्हा कॅन्डल्स तयार होतात वन बाय वन, समजा पॉझिटिव्ह ट्रेंड असेल तर किंवा डाऊन ट्रेंड असेल तर डाऊनच्या कॅन्डल तयार होते, राईट? सो प्राइस मुवमेंट होत असते, पण प्राइस मुवमेंट होत असताना काही वेळेस काय होतं की प्राइस अचानक गॅपने वर जाते. म्हणजे समजा जर एखाद्या स्टॉकची प्राइस ही एक हजार साठ रुपये चालू होती आणि लगेच काही सेकंदात काय झाली, एक हजार पासष्ट वरून स्टॉक प्राइस वर गेली. म्हणजे काय झालं, एक हजार साठ ते एक हजार पासष्ट, पाच रुपयाचा डिफरन्स आला, म्हणजे गॅपने प्राइस वर गेलेली आहे. सो हा जो गॅप झोन असतो, ठीक आहे, तर त्याला फेअर व्हॅल्यू गॅप म्हणतात, कारण इथे मार्केट इम्बॅलन्स तयार होतं, कारण इथे बाय सेल झालेलं नसतं, राईट? सो त्यामुळे मग ती प्राइस काय होते, normally eighty to ninety percent of the time ती प्राइस पुन्हा तो गॅप फिल करण्यासाठी येत असते. ठीक आहे, ती पण थोडासा लवकर गॅप फिल होऊ शकतो. सो जो गॅप फिल होतो आपण त्याला काय म्हणतो, fair value gap filling. So gap filling करण्यासाठी प्राइस येते. मग यावरून आपल्याला काय समजतं की जर समजा एखाद्या स्टॉकमध्ये गॅप तयार झाला तर तो फेअर व्हॅल्यू गॅप झोन कुठे आहे, म्हणजे ती प्राइस काय होईल, त्या झोन जवळ येईल. मग जेव्हा त्या झोन जवळ येईल तेव्हा आपण बाईंग करू शकतो, जर बाईंगचा ट्रेंड असेल तर. जर समजा तो ट्रेंड डाऊनचा असेल, ठीक आहे, आणि वरी गॅप तयार झाला तर ती प्राइस वरी तो गॅप फिल करण्यासाठी जाईल. सो तिथे आपण शॉर्ट सेलसाठी बघू शकतो. सो फेअर व्हॅल्यू गॅप जे जो गॅप आहे, जो झोन तयार झालाय त्या झोन जवळ आपण कन्फर्मेशन घेऊन एंट्री करू शकतो आणि त्यानुसार एंट्री नंतर आपण स्टॉप लॉस लावू शकतो. मग आता एफव्हीजी कन्सेप्ट काय आहे, I hope तुम्हाला बेसिक मध्ये समजलं असेल की जिथे गॅप झोन तयार होतात तो जो झोन आहे त्याला फेअर व्हॅल्यू गॅप म्हटलं जातं. तर आपण एखाद्या चार्टवर सुद्धा बघूयात आपण. ठीक आहे, निफ्टीमध्ये पण जर तुम्ही बघाल ठीक आहे, जर आपण बघायला तर निफ्टीमध्ये रोज गॅप अप गॅप डाऊन होतं. सो यामध्ये काही जास्त असं नवीन नाहीये कन्सेप्ट निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये, म्हणजे जे इंडेक्स आहेत ते. बट तरी सुद्धा जेव्हा जेव्हा मार्केट गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन होतं, सो तो जो गॅप राहिलेला आहे तो मार्केट फिल केल्याशिवाय मार्केट पुढे जात नाही. ठीक आहे, म्हणजे ते लगेच फिल करेल असं नाहीये, काही दिवसाने त्या झोनमध्ये मार्केट येतं. जर एक लाईव्ह एक्झाम्पल आपण बघितले तर हा इथून गॅपने मार्केट काय झालं होतं, पॉझिटिव्ह अप साईडला गेलेलं होतं, राईट. बट वरी टिकलंय का? नाही, पुन्हा तो गॅप झोन फिल केला आणि डायरेक्ट आता मार्केटचा ट्रेंड डाऊन होता हे वेगळं, बट तो गॅप काय झाला, फिल झाला. मागे पण बघू शकतोय आपण, इथे सुद्धा गॅप होता, फिल झाला, म्हणजे गॅप जो आहे तो फिल होतो. ठीक आहे, स्टॉकमध्ये कशा प्रकारे काम करायचं, नॉर्मली याच्या याचा जो यूज आहे आपण स्टॉकमध्ये करू शकतो. फक्त जो गॅप झोन आहे, ठीक आहे, तर तो योग्य लेवलला असेल, सपोर्टला असेल तिथून मार्केट सपोर्ट घेऊ शकतं, रेझिस्टन्स जवळ असेल तर तिथून गॅप झोन पासून मार्केट रेझिस्टन्स घेऊ शकतं, त्यासाठी आपण याचा यूज करू शकता. जर आपण डेली टाइम फ्रेमवर बघितलं निफ्टीमध्ये, ठीक आहे, तर निफ्टी या कॅन्डल पासून, या डे पासून पुढच्या डेला डायरेक्टली वर ओपन झालाय आणि हा जो गॅप आहे तो अजून फिल झाला नाहीये, त्यामुळे मार्केटला हा गिफ्ट गॅप फिल करणं गरजेचं आहे, कारण ह्या गॅपमध्ये काहीच झालेलं नाहीये बाय सेल. मग कोणाच्या ज्या ऑर्डर्स असतील त्या पेंडिंग राहू शकतात इथे, बाय ऑर्डर सेल ऑर्डर, आणि त्यामुळे मार्केट ह्या गॅपला पुन्हा फिल करण्यासाठी डाऊन येणारच आहे. प्लस वरच्या लेवलचा पण झोन आहे, गॅप झोन, तो सुद्धा मार्केट फिल करेल, बट आता मार्केटचा ट्रेंड डाऊन आहे, त्यामुळे मार्केट काय करेल, हे छोटे गॅप फिल करून मार्केट पुन्हा डाऊनला येऊ शकतं. त्यामुळे आताचा जो गॅप आहे ना हा, ठीक आहे, हा जो गॅप आहे हा फिल करू शकतो मार्केट आणि पुन्हा तिथून रेझिस्टन्स घेऊन पुन्हा रिव्हर्सल होऊ शकतं. ठीक आहे, मागचे जर तुम्ही गॅप बघाल, जसे की ह्या झोनमध्ये बघा, हा गॅप राहिलेला होता, कारण ह्या कॅन्डल नंतर डायरेक्टली मार्केट पुढे अपसाईडला ओपन झालं आणि सरळ वर गेलं, पण काही दिवसानंतर पुन्हा त्याच झोनमध्ये आलं. ठीक आहे, आणि याला छोट्या टाइम फ्रेम मध्ये बघाल, जेव्हा गॅप झोनमध्ये म्हणजे एफव्हीजी झोनमध्ये मार्केट येतं तर तेव्हा आपण तिथे बाईंगचं कन्फर्मेशन घेऊनच काम करणार. ट्रेंड जर अपसाईड असेल तर बाईंगचं कन्फर्मेशन घेणार, ट्रेंड जर डाऊन साईड असेल तर सेलिंगचं कन्फर्मेशन घेणार. मग ते कॅन्डलस्टिक नुसार घेऊ शकता, ब्रेकआउट स्ट्रक्चर नुसार घेऊ शकता, प्राइस ऍक्शन तिथे तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, त्यानंतर हा गॅप झाला. आता मार्केट हळूहळू डाऊनचा पॅटर्न तयार करतोय, तर मार्केटचे खूप गॅप आहेत इथे आहे. ठीक आहे, हे सगळे गॅप मार्केट फिल करणार, मग ते लगेच एक दोन दिवसात करणार नाहीये, बट जेव्हा करेल तेव्हा मार्केट नक्कीच करू शकतं आणि म्हणून मार्केटचा ट्रेंड हा येणाऱ्या याच्यामध्ये डाऊन आपल्याला दिसतोय. ठीक आहे, बाकीचे मागचे गॅप होते ते सगळे मार्केटने फिल केले. ठीक, मागे खूप दिवसामागे गॅप होता हा नियर अबाउट इथे, ठीक आहे, या झोनमध्ये गॅप राहिलेला होता, तो सुद्धा मार्केटने फिल केलेला आहे. ठीक आहे, मागे बरेच गॅप राहिले होते, ते सगळे मार्केटने फिल केलेत इंडेक्समध्ये. नॉर्मली इंडेक्समध्ये कोणता गॅप राहत नाही फिल झाल्याशिवाय. तर आपण एखादा स्टॉकचं एक्झाम्पल घेऊया, कारण आपल्याला ट्रेडसाठी कसा यूज करायचं फॉर इंट्राडे, पाच मिनिटावर पंधरा मिनिटावर यूज करू शकता. ठीक आहे, आता हा एखादा स्टॉक आहे, कोणत्याही स्टॉकमध्ये बघू शकता. तर थोडा मागचा डाटा बघूया लेटेस्ट पेक्षा. ठीक आहे, तर कुठे गॅप होता, इथे गॅप राहिलेला होता, इथून स्टॉक डायरेक्टली वर गेला आणि हा गॅप काय झाला, फिल झाला. पण इथे कोणताही पॉझिटिव्ह स्ट्रक्चर स्टॉकने दाखवलेलं नाहीये. तर मार्केटने काय केलं, इथे सेलिंग ऑर्डर असतील, सो इथून डायरेक्टली स्टॉक डाऊन झालेला आहे. अजून कुठे गॅप आहे लेटेस्ट मधले बघायचे, लेटेस्ट मधले दोन ते तीन गॅप बघा. ठीक आहे, तर अजून खाली जर बघाल, हा झोन गॅपचा आहे, राईट, हा झोन गॅपचा होता. सो मागे जर बघितलं तर इथून स्टॉक डायरेक्टली वर गेलेला होता, सो हा गॅप राहिलेला होता, स्टॉकने पुन्हा त्या लेवलला आला. इथे पॉझिटिव्ह पॅटर्न दाखवलेला आहे. या झोन मध्ये जर बघितलं आपण, हा गॅप झोन, गॅप झोन मधली ही कॅन्डल, कॅन्डलची पूर्ण बॉडी आपण मार्क करू शकतो. या झोन मध्ये स्टॉक आलेला, पॉझिटिव्ह पॅटर्न दाखवला कॅन्डलस्टिकचा, त्याचा ब्रेकआउट झाला आणि मुवमेंट जी आहे ती पॉझिटिव्ह साईडला, अप साईडला झाली आहे. आता हा सपोर्ट तयार झालाय, तर पुन्हा स्टॉक जो आहे तो याच झोन पासून काय होतोय, सपोर्ट घेतलेला आहे कालच्या सेशनमध्ये. ठीक आहे, मागे जर बघाल अजून कुठे गॅप आहे तर त्याप्रमाणे इथे सुद्धा गॅप आहे, राईट, इथे गॅप आहे, बट जेव्हा इथे प्राइस येईल तेव्हाच मुवमेंट येईल, राईट. इथे जर प्राइस आली डाऊनला तर ह्या झोन पासून पुन्हा अप साईडला जाण्याचे चान्सेस आहेत, राईट. सो हे F V G fair value gap छोट्या छोट्या टाइम फ्रेम मध्ये सुद्धा काम करतात, जास्त करून इंट्राडे मध्ये खूप जास्त काम करतात. जर एक आपण एखादा स्टॉक घेण्यासाठी बघतोय, पण जर समजा तिथे F V G तयार झाला असेल, म्हणजे फास्ट मोमेंटममुळे जर कॅन्डल फास्ट वरी गेली असेल, तर लक्षात ठेवा की ती प्राइस पुन्हा त्या त्या छोट्या गॅपला फिल करण्यासाठी येईल. तर त्या गॅपमध्ये आल्यानंतर आपण बाईंगसाठी, एंट्रीसाठी बघू शकतो. ठीक आहे, तर हे सिम्पल कन्सेप्ट आहे F V G ची, फक्त याला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल, खूप डिटेल कन्सेप्ट आहे ही. ठीक आहे, पण जर तुम्ही बघाल एखादा स्टॉक घ्या, दोन तीन स्टॉक घ्या, त्यामध्ये बघा कुठे गॅप तयार झालेत. पंधरा मिनिटावर सिम्पली बघू शकता, जिथे जिथे मागे गॅप तयार झाला होता तर प्राइस त्या गॅपला आल्यानंतर काय हे दिले, जर तिथे पॉझिटिव्ह आपल्याला जर स्ट्रक्चर दाखवलं तरच तिथे मुवमेंट येऊ शकते, अदरवाईज तिथून प्राइस पुन्हा खाली येऊ शकते. जर तिथे जास्त सेलिंग ऑर्डर्स लागल्या असतील तर ती प्राइस रिव्हर्स होऊ शकते. सेम डाऊनला पण होईल, पण डाऊनपेक्षा आपण अप साईडला थोडं जास्त बघू शकताय. ठीक आहे. सो I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती मिळालेली असेल FVG बद्दल. तुमचे काय हे आहे कमेंट करा. ठीक आहे. अजून जर तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर कमेंट करा. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहिजे असतील, प्लस अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यासाठी फक्त दोन गोष्टी करा जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनवण्यास पण थोडंसं मोटिवेशन मिळेल. एक म्हणजे तुमच्या लाईक्स आणि तुमच्या कमेंट्स. जर काहीच तुम्हाला कमेंट टाकायची नसेल तर गुड म्हणून टाका और लाईकचं हे टाका, ठीक आहे. पण काहीतरी छोटीशी प्रत्येकाने कमेंट टाका जेणेकरून आपण पुढे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येऊया. ठीक आहे. दर शनिवार किंवा रविवारी आपण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येऊया. बाकी रेग्युलर आपला डेलीच्या लेवलचा व्हिडिओ असतोच. ठीक आहे. तर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर बघा, निफ्टीच्या लेवल्स डिस्कस केलेले आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, जर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन कनेक्ट झाला नसाल, आपले डेलीचे माहिती इन्फॉर्मेटिव्ह जे माहिती असेल, ठीक आहे, प्लस आपले इंट्राडेचे स्टॉक असतील, अनालिसिस असेल, तर त्यासाठी टेलिग्रामला नक्की जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे. ज्यांना क्लास जॉईन करायचं त्यांनी व्हॉट्सअप करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.